कोल्हापूरच्या रंगवलीकरांची तीन दशकांची परंपरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही बाप्पांसमोर काढली तब्बल बारा बाय छत्तीस फुटांची ऑपरेशन सिंदूर या विषयावर बारा बाय छत्तीस फुटाची भव्य रांगोळी. गणेशोत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा, कलावैभवाचा संगम आणि या उत्सवात रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याची परंपरा गेली तीन दशके जपली आहे. कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे रांगोळीकार महेश चंद्रकांत पोद्दार यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून दैवज्ञ शिक्षण समाज बोर्डिंग येथे ते सलग मोठ्या रांगोळी साकारत असून व्यसनमुक्तीपासून चंद्रयान अभि मोहिमेपर्यंत अनेक विषय त्यांनी आपल्या कलेतून जिवंत केले आहेत. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त त्यांनी ऑपरेशन सिंदूर या विषयावर बारा बाय छत्तीस फूट भव्य रांगोळी काढून देशभक्तीचे अनोखे दर्शन घडवले आहे. या रांगोळीत भारतीय सैनिकांचे शौर्य, राफेल, ब्राह्मोस क्षेपणास्त्र, तिरंगा आणि नागरिकांचे दुःख वास्तवदर्शी पद्धतीने टिपलेलं आहे. फक्त पाच दिवसात साकारलेल्या या रांगोळीला जय डी मोरे आणि चंद्रलेखा वेल्हा यांनी साथ दिली. महेश पोद्दार यांची कला आजही समाजमनाला प्रेरणा देते आहे.